तर संडे असेल, घरी शार्दूलचा पप्पा असेल तर आम्ही जातो भटकायला. तर भटकून जाऊन यायचं. तर बघा, ही आम्ही मेट्रोमध्ये गेलो आहे. ते पार्किंग एरिया होता सुरुवातीला. आम्ही आता लिफ्टने वरती चाललेलो आहे आणि मी आता थोडासा व्हिडिओ घेत होते.
हा पता है. चल.
त्याचा पप्पा मला बोलतोय, काय मूर्खासारखी व्हिडिओ बनवू नको, काय फरक पडतोय, दुनिया बनवते, आपण बनवलं तर काय फरक पडतोय काय, आणि तुम्हाला दाखवतेच काय मी असं वाकडं तिकडे तर काय करत नाही ना. तर बघा, हे मेट्रो आहे. असं वाटत होतं मी कुठल्या तरी मोठ्या श अशा गोडाऊनमध्ये आली आहे.
आणि ह्या बापरे, एवढं मोठं मेट्रो.
असं मोठं मेट्रो, भरपूर सामान, भरपूर भरपूर.
लोक साफ सामान. संडे असून पण इथे गर्दी नाहीये, कारण की वन थाउजंडच्या वरती आहे ना प्राइस.
डीमार्टपेक्षा थोडासा उन्नीस वीस फरक असतो, पण सगळं अवेलेबल आहे. पण इथे प्रॉब्लेम काय, वन थाउजंडच्या वरतीच आपण शॉपिंग करू शकतो. तर आम्ही सगळं बगाबगीचं काम केलं.
हे बघ, बघ ना हे चिकू.
ह्याच्या पप्पाकडे त्याचं कार्ड आहे. हे खाऊच्या वगैरे सामान पण आहे बघा.
अरे थांब, मला उचलून.
हा एवढा मोठा भला मोठा पंखा.
केवढा मोठा पंखा.
इकडे सगळं दिवाळीचं आत्ताच आलेलं आहे सगळं सामान.
तिकडनं आम्ही परत रिटर्न चाललेलो आहे, कारण की वन थाउजंडला सगळं आहे, तर आम्ही नाही घेऊ शकत.
तुम्ही जाऊन शकता वन थाउजंडच्या पुढे जर पाहिजे असेल तर. ॲक्च्युली मी तांदूळ बघायला आलेले, पण असंच थोडंसं बघा, हे सगळे चोचले मोठ्या लोकांचे समजा असू दे, काय फरक पडतो, ज्याचं ज्याचं नशीब म्हणायचं.
हे ते पाऊच मस्त आहे. आणि हे ड्रायफ्रूट.
त्याच्यात ड्रायफ्रूट आहेत. आता पेटीत ड्रायफ्रूट आपल्याला सामान ठेवायला. मग नंतर माझ्या मोस्ट फेवरेट सेक्शनला आलो आम्ही वरती कपड्याच्या तिथे.
इधर इधर आओ,
फक्त मी बघते, कधी मी रेडीमेड कपडे घालत नाही, मी शिवूनच कपडे घालते, पण तरी एक मी आले. हे एक माझं सेक्शन खूप आवडीचं असतं. आणि नंतर परत आम्ही तसंच थोडंसं फिरलो फिरलो इकडे तिकडे फिरलो. खूप सारं मी एक दोन ट्राय केलं ट्राय केलं परत तसंच ठेवलं आणि परत नंतर आम्ही गेलो दुसऱ्या सेक्शनला. ते पण माझं सेक्शन खूपच आवडीचं आहे. तर तुम्हाला ते आता कळेलच मी कोणत्या सेक्शनला गेलेलं आहे. मी गेले होते आता माझं हे फेवरेट सेक्शन. तर इथे कास्ट आयरनची सगळी भांडी होती. खरंच यार, पैसा पाहिजे. खूपच मस्त. मला किचनच्या वस्तू घ्यायला इतकं आवडतं, इतकं आवडतं ना. माझ्या घरात नुसता बघा, तुम्ही कधी कधी रीलमध्ये पण बघत असाल, सगळा कचराच भरलेला आहे. तर मला भांडी घ्यायला खूप आवडतात. भांडी, कपडे मला दोन खूप जास्त आवडतात. मिडल क्लास बाईना काय करणार शेवटी, आदत से मजबूर. तर हे बघा कास्ट आयरनची भांडी. आता ते पितळेच्या जलमरच्या भांड्यात काय काय रोगं बिगं त्यांची खूप अफवा आली आहे यूट्यूब, फेसबुक सगळीकडे. तर मला हे कास्ट आयरन खूपच आवडलं आणि खूप छान कढया होत्या, मला खूप आवडलं. एक दोन भांडे आहेत माझ्याकडे कास्ट आयरनची, जास्त काही नाही आहेत, पण एवढं हे खूपच जास्त महाग होतं, वन थाउजंड दोन आणि दोन था दोन हजार आणि तीन हजार. तर मी फक्त बागाबागीचं काम केलं, खूप आवडलं. परत ह्या तवा तर बघा किती सुंदर आहे, मला खूप आवडला. नंतर मग मी माझं मन काय मानेना, मग मी शेवटी पुढे निघून गेले. आजच्यासाठी एवढंच, बाय. तर.